नमस्कार मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 17 मे, वार शुक्रवार. तुम्हाला बेटावदचा बैल बाजार दाखवतोय. तरी माझ्या पाठीमागची दावण मित्रांनो अजित शेठ यांची दावणी आणि यांचा दावणीवर आज 50 ते 60 बैल आहे मित्रांनो, माळवी जातीचे, माळवी शेरी जातीचे बैल आहे मित्रांनो. तर टॉप क्वालिटीचे एकच नंबरचे जोडे आणलेले आहे मित्रांनो अजित शेठने. ही जी यांची खरेदी आहे सर्व MP राजपूरकडची तुम्हाला खरेदी वगैरे पाहायला भेटणार आहे. यांच्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहील मित्रांनो तुम्हाला. धुळे जिल्ह्यातील सर्वात मोठी माळवी बैलांची दावण आहे मित्रांनो. तुम्हाला धुळे बाजार, शिरपूर बाजारमध्ये पण तुम्हाला एवढी मोठी दावण पाहायला भेटणार नाही, ती फक्त तुम्हाला बेटावद बाजारात पाहायला भेटणार आहे. एकच नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या आणलेल्या आहे मित्रांनो. जर तुम्हाला जोड्या घ्यायच्या असतील तर अजित शेठ यांचा तुम्हाला नंबर वगैरे व्हिडिओमध्ये दिलेला आहे आणि त्यांच्या दावणीतले तुम्हाला काही लाईव्ह सौदे पण दाखवणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ पूर्ण बघा. 50-60 बैल आहे मित्रांनो, तर तुम्हाला प्रत्येक जोड दाखवणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
30,000 बोला लागे तो बोला ना काय ना बोलतास का लेना है ते
तू बोल नेमा, तू बोल नेमा, लेना छे नहीं.
लेना छे मग नहीं
1.35 दे देना. चलो बोलो बोला मग.
बोल हा नेमन बोल.
पूरा ये बस आते नहीं वो अभी चली
हाय वरते भगवान जाना,
नहीं ना नहीं
नहीं नहीं नहीं नहीं
वर्गात काय भगवान नाही.
नीचे से कलर
देणे होती ते चालू मन माग ना मग हा तो दिन झाली तुमची बावले.
हाय घर गावा जाय म्हणजे दादा पैसा पोचा लावलो होता तू.
बोलो. लेना है नाना
देना पडे ना बैल ना बैल नेमन सांगू ना बारसा आहे का बारसा
नाही नाही, तू नेमं सांग मला. हा नेमं सांग. नाही नाही आई
आजी है ना,
आहे का
आजी
आजी ठेवानी.
येता का विशाल?
गाडी दिली. हा वा
ओ विशाल, आता येणार आहे
चलो ये रे आता, ये रे
बोला तुम्ही.
तो आता डायरेक्ट बैल तिथे
पड्या थोड्या
हा
आणा नाही जो आता
आता लय रे. ए बाबू,
चला पुरे
आता रे कान मध्ये
ए बाबू आता
बोली बरं
नेमन बोल तू
पहिले दांड्याला आता.
नाही
दांडाला
ए बाबू आता लय
सांगा पाहिजे.
हा त्या बैलवरती घ्या.
एकच बात म्हणे ना मग जाऊ राहिली काय झाली पण आता एक
मग पटी दाडे पटी हा
1.5 लाख नाही सांगा नाही आजी.
पाच एक दाना होत नाही,
हा बाबू या दांड्याला येत रे मग
एक पाच एक दाना होत नाही बरं. आता बोलतो मी.
नाही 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 नाही
हा नाही, डायरेक्ट डायरेक्ट दांडा बोलतो मी डायरेक्ट.
मी बोलत नाही जात नाही.
नाही आता चला
बच्चे आहे संबंधाना
हा
मग जसा
जसं ना.
हा
तसा
हा काम
काय कुठला तुमले तुम्ही 1.25 लाख मी किती हा या बोलले
1.5-1.5 लाख ना पडेल त्या, 1.5-1.5 लाख ना. हा कोणता? हा 1.25 लाख ना दिला लय बरोबर दांड्या.
एक पाच सभा कोणी सांगा 1.35 लय बाबू आता लय.
नाही नेमन बोल तुम्ही झालं का?
वस्तू दे ना, वस्तू ना पैसा दे ना, वस्तू ना पैसा दे, वस्तू ना.
हा मग कसं ते नाही नाही ना नाही ना बोल बोल बोला ती तुला
भैया काल रे भाऊ, भैया माहित
भैया
मानकी
नाही रे.
आगले भैया आगले
अ भैया हा काल तर माहित
तुला मागीला देऊ यारा यारा मला सांगा ते.
नाही, डायरेक्ट सौदाच होई. मी सांगितलं होतं बैल दिले 1,11,000 आहे बैल दिले.
ए,
वस्तू दे ना आता म्हणे.
बांधा.
आता लय बाबू आटे पण
तर मित्रांनो 1,11,000 सौदा झालेला आहे जोडीचा.
नंबर आपला टाक दे बरं.
तर 1.11मध्ये सौदा झालेला आहे.
कुठं येईल आम्ही. हा बोला मग.
हा देत नाही, सांग दे तुमने. तुला काय सांगणार सांग मग तू.
नाही आज इथला तू बोल रे एक तू एक सबत
तुम्ही आता बोला.
तू काय बोलणार? बोल.
मला फक्त 35,000 लेना होता तुम्हाला पण.
35 20 नाही धरा अण्णा
पस्तीस नीती.
द्या लिहा ना नाही लिहिली ना.
नाही मग सांग.
हाँ हाँ 21,000 रुपये दिसते
लिया गया तो.
नाही ना, नाही ना
नाही नाही
जाओ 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 जाओ
सरकार, नाही ना, नाही ना, नाही ना, गलत. अरे गलत होई, गलत
नाही
जाओ जाओ.
गलत होई आप्पा.
द्या ले नको देऊ. 15,000 रुपये दे सुपटी ती दे. नाही
तुम्ही सौदा काय राहत का आप्पा? नाही,
आपा
नाही मग
पैसाची किंमत
एक बार जाऊंगा, आपा
नाही मग
सीधा सीधा.
आपा एक बार जाऊंगा.
हा
नहीं आई कीमत नहीं है,
हा मला ही बैल हलका आहेत का?
बैल हलका मारतो तर मग तुमले 50 वर
नहीं कीमत नहीं आई, आई आई
हा नाही बैल हलका नाही तर मला
टाय बट्टा नाही. हा
आई कीमत नहीं आई
नाही.
50 वर हा
तुमने देना अन्ना दे दे.
हा
सीधा सरकार सीधा होते.
मला ही बैल हलका राहतात
मी सांगत असं त्याच्यावर
नाही ना
नाही नाही नाही
जाऊ दे दोन्ही जण आपा दोन्ही करल्या
आप्पा, तुम्ही आज पैसाची
देणार नाही मला.
आपा दे, आपा 2 मिनिटं गेल्या,
किंमत करणार काय? पैसाची किंमत.
मला देणार नाही तिथला.
हा
आपा 2 मिनिटं गेल्या.
काय त्या जीवांना बी सोबत नको जाऊ, 1800 रुपये.
अरे नाही ना, नाही ना अण्णा.
बापरे काय बापरे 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 बापरे.
म्हणजे काय
मग 21,000 मग
बैल बी मला
लय दत्तू बांध.
लागणार बैल
मला बी बैल
तर मित्रांनो, हा व्यवहार सुद्धा बदल्यावरती झालेला आहे. 18,000 रुपये वरतून दिलेले आहे.
ए बाबू, ती जोडी लाय
14 पैसे लई जावा ना मग बोलतो काय
बुऱ्या सही बोलतो का?
हे एकाच काटा एकदम बोली बोलते आडून आले त्याची बोली बोलते.
31 लय झालं मानून गुलाब
बोला तुम्ही बोला,
का जास्ती बोल नको.
मी बोलते तुम्हाला कुठून मग. हो
नाही हो.
बोला बोला बोला.
नाही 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 नाही.
बस
61,000.
हो
81,000.
हा असं देखील मागा, वस्तू देखील मागा.
वस्तू देखील मागे.
मी मग एक साठ सांगतो जाऊ द्या माझ्या नाही.
आता का लेना व्यवहार हा फटका मग एकच गोळी करा, गोळी करा. एक मिनिट मला अण्णा एक आकडा बोलले तर पाहिजे हाजी तुला आकडा बोल पाहिजे नाही. एक 25 एक 20 नहीं देने की आणि एक 10 भी देंगे नहीं. हा लेता का भाऊ साहेब बैल? असं का म्हणजे बैल बदली का बैल बदली का तो लेता का मग मला सोबत लय जाऊ त्या आपल्याला आज आला नाही.
तो बैल हलका आहे. बोल्या मग त्यांची जोडी. हा बैल काय नाना हिरो हिरो.
एक बैल काय दादा, एक बैल 70,000 बैल काय.
हा
लेणं मग काय?
हा बोला मग.
81,000 सांगा, मी तुम्ही 85 सांगा, आम्ही 81.
कुठले हो तुम्ही? पातोंड्याचे आहे का? बरोबर.
बोला नाना, इथे बोलतो नाही ना तुम्ही असंच मागतात ते म्हणतात वस्तू आहे हा.
आता बोलला का भाऊ चौदा आता बोला, आता नाही बोला. म्हणजे कसं आहे, नाही आता नाही दादा काका, आता ना कसं आहे, काय तू बोलीन काय पाहिजे नाही त्याला तू एक 15 आणि एक 20 भेटत नाही.
वस्तू बी आहे ना मग नाना, हा वस्तू बी आहे ना.
आता काही काम व्हा नाही देणार आहेत आमले बी, तुम्ही इथं दूर दूर नावावर पैसे देणार आहेत आमले का नाही. आता नाही बाबा, नाही आता नाही बाबा, आता नाही बाबा, आता नाही, आता नाही बाबा, आता नाही बाबा.
वस्तू बी आहे ना काका, हे काही पैसे 60 पैसे या
लेतच का बैल तुम्ही बोला नेमन नाही आता ना बोला.
मग इथला दूर जे येले
हा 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 तीच किंमत आहे माई बात.
नाही, तीच किंमत आहे मग. हा तीच किंमत आहे असं.
इथला दूर तुम घरी येले तर.
हो
हा बोला तुम्ही एक सोबत बोला मग मी. नाही आता ना या नंतर मी येत मन भाषा काय रे
बाबू गुरेला रे आता. अरे हिरो आहे ना हो, नुसतं बैल नाही येतो माणूस बैलला जन्म यायला फक्त तू.
बोला आता 4 लाख ना होता अण्णा तो असं
हा यांनीच किंमत दिली एकनी, तो एक फुकटला या, यांनी एकनीच किंमत दिली बस. हो
आता या बस आता या.
लय बापू त्याले मी
हा नाही मामी, नाही मम्मी
लय बापू आता आता नाही.
या म्हणजे आता सांगतो तुम्ही येता आता.
हो नाना, तुला काय त्यातलं दाखवून नाही का काही नोट बी लय यावं. हा गाडी भांडण नाही ना,
तुम्ही पैसा तुम्ही पैसा लिहा चला
बाबा पुरा काय
आई नोट आहे ना फक्त सौदा पुढे
आमले लेणार वो न्यूज वाला ना तू मग लेना आमले बी.
या मग लिहा ना.
काय मारा तुला एकच जोगी मार एकदम.
द्या ना हो, लिहा हो, ते काय सौदा नको ना ते काय काय
अरे त्याला सौदा नाही म्हणा, तुम्ही इथले दूर दिन राहत नाही.
तर मित्रांनो, ही जोडला 91,000ला मागताय.
तर या जोडीचा सौदा झालेला आहे मित्रांनो 96,000ला. पातोंड्याचे शेतकऱ्यांनी घेतलेली. आपले व्हिडिओ पाहून आले होते ते.
बघू आता व्यवहार होता का नाही त्यांचा.
बोलला बघ आता, बोला कसं काय सौदा आहे.
बोला सर, काय ठेव माल काय समजा त्या महिना
तू बोलणार माधुरी याच्याकडे तरी समजा
मला काय समजा
तुम्ही बोला एक सोबत पहिले काही बी
तुमले बोलला पाहिजे बघा दादा एक
अरे
बोला पण बोला.
सभा
देवा माल समजा तुम्ही सांगतो
कोणती जोडीचा सौदा चालू आहे?
एक
आम्ही
एक बैलचा एक
सोबत
एक बैलचा आहे का?
एक सोबत बोला.
चल बोल बघा, चालेल नोट कधी काही चाल ना, बोल ना मग बोल.
ऐकाय ले बोल बघा दा.
बोला ना, बोल.
सांग ना, एक शब्द बोल ना.
सांग. 5,000.
तू काय रागू नका
असं
मग
का हो दादा.
बरोबर.
10,000 तर खर्चच बैल आले, एक बैल 7-8 हजार रुपये.
मग
तुम्ही बी नेमन सांगा तेच ना बैल चांगला आहे.
21.
बैल ना
तेच आहे बैल भारी.
हा तुझ्या त्याची बाजू धरशी ना तू गावला ते मग
नाही बाजूदारान काय काय नाही आता थोडी बैल
शरद भाऊ
देखील
तू गावचा ना.
चांगला आहे.
देवा पण देखील बैल.
बरं का, बैल बी रंग पुढे बैल बी आला का नाही
हा ते चालू
आपण तो महाराज ना मग भाऊ
मोठे बी टाकते बैल.
महाराज आई रे भाऊ
15 दिन वाले, 15 दिन वाले ऊस थोडीशी आले.
मग हा ना मारक्या बैल
हा त्या अगो तयार रे, जिथला तिथला तयार आहे का?
मग मग बांडी काही हे चालू
हा नेमन सांगा हो.
मग
बा तुल पटा ना पाहिजे आणि 10,000 मग असं करतो
नाही पाच मा मग 21 मा पट राहणार का तुम्ही?
नाही. बोल
काय बघा
नाही
तू चून वगैरे इथले दिले
उकाव ना इथला चोई चोई चोयामध्ये राहिले
सांग ना, सांग
इथला सांगा ना मग, सांगा
20 दिलीस भाऊ.
नाही हो.
ना रे काय मग आपले जिथला उपर आहे तिथला पसार जाव.
कितला दिशात मग लय त्याला बोलत
मग
बोले
जीवन जर बोली राहणार
मग
तो बी काय बोली रे, रगत नाही रे, रगत लगीन काम करणं पडत
हा
नोटा लय ना ना ते
मग आपण लेना पडी बिन रंगात
का नाही हो, गट्या घर येत लोटा.
त्यांना भाऊ रंगत नाही, रंगत बी नाही लागत.
बिन रंगात ना लेना पडी मग बैल शहरात हो त्यांनी
नेमन बोलला आता पाच 10 बोला असं बोल नाही मग बोल.
नेमन सांगा, नेमन सांगा, काय नेमन सांगा.
बोल माधू
हो दादा, तू आता येणार तुम्ही, आता येणार,
रंगत तिथलाच आहे
हा बोला.
आता या तुम्ही नाही आपला
आपले, रंगत तिथला एक हात वाटे रंगत नाही तर हात उठत नाही. मग काय कशी मग
बघ आता जपानही बनवू घ्या रे, काय कर
तुमना बघा दादा, तुमना जबरी बैल आम्ही जबरी करा
हा
हा त्या ते काही नाही.
हा तुमने पळाई नोट बी
अहो तुम्ही
ते काय
करायला जेव्हा आणि बैल मार क्या पाटे आपला.
बोलून बनवून घ्या बरोबर.
ते ते सांगितलं ना बा.
हा
हा पण आपले तिथला जिथला रंगत आहे तिथलाच शे भाऊ असं.
म्हणजे एक सोबत तर लाकूड सुद्धा तुटत नाही.
हा आहे आहे.
तू लाकूड तोड्या ना एक हा काय छातीन धडधडा करा तुम्ही
7,000 निधी जाऊ दे काय बघत नाही. मणी करा आणि तू भावनी करी मनीसन बोलणं पण माधू गोबिनीचा उभा राहत.
बैल बी चांगला शहर बरं का, बैल बी भारी आहे जीवन.
कपडा आला बा मी तर मारा.
हा आता सुंग्या माधू आप्पा बोलणार आप्पा रे.
काय काय तो जीवन मग कसं आहे,
तुम्ही काय सांगा
तू काय आले ना मग सौदा करायला का तू नुसता मग काय
दादा?
एक शेत ना बोलणारा शेत ना तो जीवान शे दाजी शे जीवा आपलं या शेत
शे
काय तेव्हा आपण बकरीचा सौदा करतो भाऊ, या डोळ्याचा सौदा जमत आपण.
नाही मी सांगतो 19,500 कसा ना करता
हा नाही
18,000 देत बघा दादा.
बकरी
मग किती दिवशी बोलत का
सांगतो तो देवा म्हणे उलटा 5,000 2,000 मी
उलट कम टाइम मिळत
ज्याशी सांगितलं मी.
14,000 सांगतो मी, तो देवा पण 7,000 सांगते ना. मग अगो काय पाहिलं
लेना नाही मग बैल
चांगले.
देवा बोले माहिती आहे बैल बी कसा आहे ते.
15,000 रुपये लागतील ना.
तुला एकच शब्द सांगतो, हो का, लेवल नको लेऊ तुला 9,000 रुपये
हा हा हाय बाई काय काय ना काम कर भाऊ.
कार भाऊ जीवन पैकी जास्त बोलव आणि आपण आणतो जीवन नाही, बैल चांगला आहे बरं का.
मामा राम राम.
काय
का हो बैल नाही तुम्ही देखील बैल कसा आहे त्याला, बैल कसा आहे, बैल माझ्या पैसे द्यायचे ना तर तुम्ही बैल फुकट देऊ सुद्धा लागत, बैल माझ्या पैसे दिले बैल गॅरंटी आहे त्या बैल.
अरे तो 20,000 ना बैल नाही यावा 27 28 मग बैल करते बैल पेटी करता मारक्या बैल काय डिमांड दादा
आता एवढा म्हणजे खूप थोडी तो तू त्यांना वर नाही देणार काम म्हणजे काम नाही करताना मग त्याला भरले ना तो
गेले काय हजार
हा मग मी तेच ते सांगा ना
ये सब बात होत
15 सांगेन मी.
15 आणि 14 द्यावा हो.
मग भाऊ थोडा मार्ग बरं दादा, सल्ला करा हो ना.
आता आहे बघ
ना दाजी, तुम्ही एका तालुका नाही तुम्ही दादा,
<laughs>
तुम्ही एका तालुका नाही.
ते बाहेर.
गिराकी का तुमच्याकडे?
52,000 बैल सात वापरी 60,000 ही कत बघा 7,000.
हा अण्णा, बैल तर म्हणजे बैल काढले मी प्युअर.
बैल किला
मी 15 सांगणार अण्णा फायनल.
नाही हो, 15 14 वा.
एक पैसा 15.
1,15,000.
नाही हो, एकच बैल नाही राहत त्या बदला करा ना.
9.
9 सांग.
9,000 सांगा एक बैल दिशे.
कितला सांगा?
15 लेना अण्णा.
हा, 15 लेना आहे तो. मग पहिला मला
गरीब माणूस आहे
एक
हा हा
ते.
मन हात लाव आवाज असं होत नाही.
हा हा
11,000 जाऊ द्या, ठोका.
ठोक ठोक भाऊ, ठोक रे भाऊ दादा, ठोक
11,000.
नाही बडा बडा पास्ट बडा.
रे. हा, ठोक रे भाऊ.
ठोक ठोक.
हो, ते बघितले.
तर मित्रांनो, बदल्यावर व्यवहार झालेला आहे. 11,000 रुपये वरतून दिलेले आहे शेतकरीने. तर मित्रांनो, धुळे जिल्ह्यातील सर्वात मोठी माळवी बैलांची दावण आहे मित्रांनो बेटावद बाजारामध्ये. ही बेटावद बाजारातील अजित शेठ यांची दावण आहे मित्रांनो. जोडींची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही. तुम्हाला धुळे बाजार, शिरपूरचा बाजार, दोंडाईचा बाजारामध्ये पण तुम्हाला एवढी मोठी दावण पाहायला भेटणार नाही मित्रांनो. एवढी तुम्हाला फक्त बेटावद बाजाराला दावण पाहायला भेटेल. एकच दावणीला 50 ते 60 बैल तुम्हाला पाहायला भेटतील मित्रांनो. माळवी शेरी जातीची बैल तुम्हाला पाहायला भेटतील. आणि जी बैलांची जी खरेदी मित्रांनो, ही सर्व MP राजपूरकडची खरेदी तुम्हाला पाहायला भेटेल. एकच नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या आहे मित्रांनो. जोड्या वगैरे बघू शकता तुम्ही. आणि यांच्याकडून मित्रांनो कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. 1 रुपयावरती तुम्हाला बैल जोडी भेटणार आहे. अगोदर जोड तुम्ही 8 दिवस हाकलून बघा मित्रांनो, 8 दिवसाने तुम्ही पैसे द्या. एकच नंबरच्या मोठ्या मोठ्या मापाच्या त्यांनी जोड्या आणलेल्या आहे मित्रांनो. नेहमी त्यांच्या दावणीला तुम्हाला 50 ते 60 बैल पाहायला भेटतील. क्वालिटी वगैरे बघू शकता मित्रांनो जोडींची. एकच नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या आणलेल्या आहे. तर मित्रांनो, जोडींची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही. एकच नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या आणलेल्या आहे त्यांनी. माप बघा मित्रांनो जोडी, सर्व मोठ्या मापाच्या चांगल्या क्वालिटीच्या जोड्या. एकही तुम्हाला तुटलेला बैल तुम्हाला पाहायला भेटणार नाही मित्रांनो. ही जी खरेदी सर्व राजपूर MP कडची खरेदी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. धुळे जिल्ह्यातील सर्वात मोठी माळवी आणि शेरी जातीच्या बैलांची दावण आहे मित्रांनो बेटावद बाजारात. जर तुम्हाला बेटावद बाजारात यायचं असेल तर नरडाण्यापासून 8 ते 10 किलोमीटर अंतरावरती बेटावद गाव आहे मित्रांनो. इथं असं नाही की फक्त बाजाराच्या दिवशी तुम्हाला बैल पाहायला भेटतील, इतर दिवस जरी आले मित्रांनो तरी तुम्हाला इथं बैल पाहायला भेटतील. त्यांची नेहमीची दावणी, कधी येऊ शकता तुम्ही. क्वालिटी बघू शकता मित्रांनो जोड्यांची, टॉप क्वालिटीच्या जोड्या आहे सर्व, एकही तुटलेली तुम्हाला जोड पाहायला भेटणार आहे. आणि जोडीचं माप वगैरे बघू शकता, मोठ्या मोठ्या मापाचे त्यांनी जोड आणलेली आहे. त्यांच्या दावणीवर नेहमी 50 ते 60 बैल असतात मित्रांनो. आता 50 ते 60 बैल आहे. आता प्रत्येक जोडची तुम्हाला इथं व्हिडिओमध्ये किंमत वगैरे सांगता येणार नाही. जर तुम्हाला जोड्या घ्यायच्या असतील, खरोखरच जोड घ्यायची असेल तर नक्की तर दावणीला भेट द्या मित्रांनो. तरी तुम्हाला त्यांचा नंबर दिलेला आहे व्हिडिओमध्ये, तर त्यांच्याशी तुम्ही संपर्क वगैरे करू शकता. तर त्यांच्या दावणीचे तुम्हाला काही लाईव्ह सौदे पण दाखवणार आहे मित्रांनो.